सन उत्सवात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नेर येथे आढावा बैठक संपन्न. नेर शहरातील प्रशासकीय इमारत, नेर नवाबपूर नगर परिषद नेर येथे दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता पोळा, गणेश उत्सव, ईद ए मिलाद सणानिमित्त शांतता समिती सभेचे आयोजन राहुल आठवले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नेरच्या वतीने करण्यात आले होते. या शांतता समिती सभेचे अध्यक्ष श्री चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांचे अध्यक्षतेखाली शांतता समिती सभेला सुरुवात करण्यात आली. त्यावेळी मंचावर पुरुषोत्तम भुसारी, तहसीलदार नेर, राहुल आठवले, ठाणेदार, पोलीस स्टेशन नेर, स्मिता रामटेक्कर, अभियंता विद्युत विभाग नेर यांच्या उपस्थितीत आगामी सण उत्सवामध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी राहुल आठवले ठाणेदार साहेब यांनी प्रस्ताविक मार्गदर्शन करताना उपस्थित नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन केले. पोळा, कर, गोकुळ अष्टमी, श्री गणेश चतुर्थी, दुर्गादेवी उत्सव या निमित्ताने ग्रामीण भागात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाच्या सोबतच प्रशासनाची असते. या शांतता समिती सभेला अर्जुन राठोड, पोलीस उपनिरीक्षक, गोपनीय अंमलदार सतीश बहादुरे, पोलीस स्टेशन नेर, पोलीस पाटील, गणपती मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र चिरडे, नाजीरखा राही, बासिद खान, दीपक आळे, शालिक गुल्हाने, नितीन माकोळे, इम्तियाज लककुट्टा, पंजाबराव शिरभाते, श्री गणेश मंडळाचे अध्यक्ष व सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालक बापू रंगारी यांनी केले. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.